मीन राशीतील रेवती नक्षत्र हे बुधाद्वारे नियंत्रित आहे आणि भगवान विष्णू त्याचे अधिष्ठाता देव आहेत. ते ज्ञान आणि सहानुभूती, निशर्त प्रेम, प्रजनन क्षमता, वाढ, समृद्धी आणि आध्यात्मिक खोलीचे प्रतिनिधित्व करते. रेवती नक्षत्र हे राशीचक्रातील सत्तावीसवे नक्षत्र आहे. ते सोळा पूर्णांक चार अंश ते तीस अंशापर्यंत पसरलेले आहे. मीन राशीवर बुधाचे राज्य आहे आणि ते मासे या चिन्हाने दर्शविले जाते, जे शिक्षण आणि प्रगती दर्शवते. रेवती नक्षत्र हे पोषण, समृद्धी, वाढ आणि चैतन्य दर्शवते. हे नक्षत्र नवीन प्रवास सुरू करण्यासाठी, विवाह समारंभ आयोजित करण्यासाठी, मुलाला जन्म देण्यासाठी किंवा नवीन कपडे खरेदी करण्यासाठी उत्कृष्ट आहे. रेवती नक्षत्र हे नव्याने समाविष्ट केलेल्या अभिजित नक्षत्राव्यतिरिक्त राशी मालिकेतील शेवटचे नक्षत्र आहे. हे समृद्धीची देवी लक्ष्मीचा जन्म याच नक्षत्रात म्हणून ओळखले जाते. या नक्षत्राला प्रकाश आणणारा म्हणून ओळखले जाते. येथे प्रकाश, ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान, स्वर्गारोहण आणि शेवटी ज्ञानाचे प्रतिनिधित्व करतो. ते अंतिम गंतव्यस्थान दर्शवते, जे या जगातून दुसऱ्या आध्यात्मिक जगात किंवा अशा जगात घेऊन जाते ज्यामध्ये तुम्हाला आतून प्रकाश देण्याची क्षमता आहे. इतर नक्षत्राप्रमाणेच बुधाचे राज्य असल्याने प्रकाश आणणारा म्हणून शेवटचा बुध नक्षत्र बुध ज्ञानापासून बृहस्पती ज्ञानाकडे स्वर्गारोहण दर्शवतो, जे ज्ञान आहे, कारण सर्व मीन नक्षत्रावर गुरुचे राज्य आहे. हा मुक्तीचा तारा देखील आहे. कोणत्याही जन्मकुंडलीच्या अकराव्या किंवा बाराव्या घरात केतूसह रेवती या संसारातून किंवा जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ततेचे प्रतिनिधित्व करते आणि हा पृथ्वीवरील अंतिम अवतार आहे. रेवती नक्षत्राचे प्रमुख गुण पाहता रेवतीला माशाद्वारे दर्शविले जाते. या नक्षत्रातील लग्नांमध्ये रेवतीचे शारीरिक गुणधर्म दिसून येते. एक जलपरी, पारंपरिक आणि तुम्हाला त्यांच्याकडे असलेल्या वैशिष्ट्यांची कल्पना करा, अर्थातच मासे असण्याव्यतिरिक्त एक सुसंस्कृत, सममितीय शरीरयष्टी, चांगली त्वचा आणि एकंदरीतच सुंदर आभा. ते त्यांच्या जोडीदारापेक्षा पुरुष आणि स्त्री दोघांपेक्षाही काहीसे उंच असल्याचे ओळखले जाते. अशा प्रकारे रेवतीला ओळखता येते. रेवती नक्षत्राचे लोक हे मैत्रीपूर्ण, मृदुभाषी आणि प्रेमळ असतात. ते सहानुभूतीशील असतात आणि कधी कधी अतिसंवेदनशील असतात. ज्याला गरज असेल त्याला ते मदत करतील आणि प्रकाश आणणारा तुम्हाला शंभर टक्के तुमच्या अंधारातून बाहेर काढेल. कधी कधी स्वतःच्या किमतीवर देखील आणतील. ते सर्वसाधारणपणे आशावादी असतात, जे त्यांच्या जीवनाच्या अंधाऱ्या टप्प्यातून बाहेर पडण्यास मदत करते आणि सहसा त्यांना आध्यात्मिक मार्गावर घेऊन जाते. अध्यात्म हे रेवतीचे समानार्थी शब्द आहेत.
त्यांना कला, साहित्य आणि संगीताकडे नैसर्गिक कल आहे आणि त्या प्रत्येकात त्यांना चांगली आवड असते. ते त्यांच्या कौशल्यांमुळे आणि प्रतिभेमुळे जीवनात सामान्यतः समृद्ध असतात. त्यांचा वापर ते करिअरमध्ये किंवा त्यांच्या आवडीद्वारे उत्पन्नाचा स्रोत म्हणून करतात. रेवती नक्षत्राचे करिअर आणि व्यावसायिक आत्मीयता पाहता रेवती नक्षत्राचे पुरुष हे प्रबळ इच्छाशक्तीचे असतात, पण बऱ्याचदा जास्त विचार न करता भूमिका आणि जबाबदाऱ्या स्वीकारतात. ते त्या पूर्ण करू शकतात की नाही ते तपासत नाहीत आणि यामुळे निराशा आणि अपयश येऊ शकते. तथापि जर ते अधिक पद्धतशीर झाले तर त्यांना त्यांच्या निवडलेल्या क्षेत्रात मोठेपणा मिळवण्यासाठी काहीही रोखू शकत नाही. रेवती महिलांना शैक्षणिकदृष्ट्या कला किंवा गणिताकडे कल असतो. त्यांना या नक्षत्रांमध्ये प्रवीणता असू शकते आणि ते टेलिफोन ऑपरेटर, विक्री विभागात, वित्तीय संस्थांमध्ये किंवा मार्केटिंग एजन्सीमध्ये देखील काम करू शकतात. जर इतर चांगल्या स्थितीत असलेले ग्रह असतील तर त्या राजनयिक बनण्याचा पर्याय निवडू शकतात. कुटुंब आणि आर्थिक स्थिती पाहता रेवती नक्षत्राचे भाग्य फक्त त्यांचे वैवाहिक जीवन आणि जोडीदार यांच्याचे असते. त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी चांगले संबंध असतात आणि त्यांच्यात कोणताही वाद नसतो. रेवती नक्षत्राला त्यांच्या जन्माच्या कुटुंबातून फारसे फायदे मिळत नाहीत, परंतु लग्नानंतर ते चांगले जीवन घडवतात. रेवती नक्षत्राची आर्थिक स्थिती ही पन्नास वर्षाच्या वयानंतर स्थिर होते. हे त्यांच्या कामाच्या निवडीनुसार अवलंबून असते. ते सामान्यतः कला आणि साहित्याकडे झुकलेले असतात. ते सामान्यतः कला आणि साहित्याकडे झुकलेले असतात आणि जर ते करिअरचा पर्याय म्हणून घेतले तर त्यांचे उत्पन्न या क्षेत्रांमधून मिळते. रेवतीसाठी महत्त्वाची वर्षे पाहता भौतिक स्थिरतेचा विचार केला तर रेवती नक्षत्रातील पुरुष वयाच्या पन्नासाव्या वर्षी समाधान आणि स्थिरता प्राप्त करतो आणि त्यानंतर ते आरामदायी जीवन जगतात. तर रेवतीच्या व्यावसायिक आयुष्यात चढ उतार येतात आणि ते आवेगांमुळे येऊ शकतात. तीस किंवा पन्नास वयोगटातील वय हे स्पष्ट विचार करून निवडक संधींचा पाठलाग करण्यासाठी वापरले पाहिजे, अन्यथा ते निराशा आणि अपयशाला कारणीभूत ठरू शकते. रेवती नक्षत्राचा शासक ग्रह किंवा ग्रहदेवता हा बुध आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना मजबूत अंतर्ज्ञान, सर्जनशील बुद्धिमत्ता आणि उत्कृष्ट संवाद कौशल्य देतो. ते चांगले तयार केलेले आणि परिष्कृत आहेत आणि त्यांच्याकडे उत्तम नियोजन कौशल्य आहेत आणि ते सल्लागार, मनोरंजन करणारे अभिनेते, एअर होस्टेस, कार्यक्रम व्यवस्थापक, शहरी नियोजक, ज्योतिषी, प्रशासक, संपादक इत्यादी म्हणून चांगले काम करतात. तथापि बुध किंवा चंद्राच्या अयोग्य स्थानाच्या बाबतीत ते अतिसंवेदनशील, अवलंबून आणि आळशी देखील असू शकतात. रेवती नक्षत्राचा आधिदेवता म्हणजे पूषण, जो पोषण करता आहे आणि प्राणी आणि आत्म्यांना त्यांच्या खऱ्या निवासस्थानी परत सुरक्षित प्रवास सुनिश्चित करणारा देवता आहे.
तो सर्व देवतांमध्ये सर्वात सौम्य आणि निस्वार्थ मानला जातो. म्हणूनच या नक्षत्राचे लोक मानव आणि प्राण्यांबद्दल प्रामाणिकपणे दयाळू असल्याचे आढळून येते. त्यांना प्रवास करण्याचा आणि त्यांच्यापासून लाभ घेण्याच्या अनेक संधी देखील मिळतात. रेवती नक्षत्राचे आयुर्वेदिक किंवा औषधी गुणधर्म पाहता कफाचे मुख्य कार्य म्हणजे स्नायू, हाडे आणि चरबी एकत्र ठेवून शरीराचे रक्षण करणे. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांनी या दोषाची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांची चैतन्यशीलता टिकून राहील. पोटदुखी, अपचन आणि भूक न लागणे त्यांना त्रास देऊ शकते आणि आरोग्याची समस्या निर्माण करू शकते. तर रेवती ही गजयोनी किंवा हत्ती योनी प्रकारातील आहे. प्रेमाच्या बाबतीत त्यांना मिठी मारणे आणि पूर्व खेळणे आवडते. अशा व्यक्तींमध्ये हे वैशिष्ट्य आहे. व्यावहारिक दृष्टीने हे लोक आध्यात्मिक तसेच सामाजिकदृष्ट्या अनुकूल आहेत. ते भौतिक तसे आध्यात्मिक दोन्ही जीवन जगतात. त्यांचे आध्यात्मिक प्रयत्न त्यांच्या व्यावहारिक बाजू इतकेच महत्त्वाचे आहेत. ते हत्तीसारखे बलवान, संरक्षणात्मक असतात, परंतु कधीकधी अचानक उद्रेक झाल्यास शांत असतात. बुद्धिमत्ता आणि हत्तीसारखेच मजामस्ती करणारे हे त्यांचे काही गुण आहेत. रेवती ही देवगणाची आहे, जी राजनैतिक, सामाजिकदृष्ट्या सुसंस्कृत आणि व्यावहारी असल्याचे वैशिष्ट्य आहे. देवगणाचे लोक लोकांशी सौम्यतेने वागण्यात चांगले असतात आणि कधीकधी ते हुशार असतात, परंतु परिस्थितीला सौहार्दपूर्णपणे हाताळतात. त्यांना इतरांपेक्षा शैक्षणिक आणि आत्मविकासातही जास्त रस असतो. रेवती नक्षत्राचा गुण हा सात्विक आहे. या नक्षत्रात जन्मलेले लोक ज्ञानी, विद्वान आणि श्रीमंत असतात. ते भावनिक, दयाळू आणि मदतगार असतात. तर रेवती नक्षत्र हे इथर तत्वाद्वारे नियंत्रित केले जाते. इथर दैवी शांततेचे प्रतिनिधित्व करते, जिथे सर्व निर्मिती घडते. इथर तत्व नवीन कल्पना आणि सुरुवात करण्याची क्षमता देते. या नक्षत्राचे लोक तत्वज्ञानी, कल्पनाशील आणि सर्जनशील असतात. तथापि कधीकधी ते आळशी आणि नाजूक स्वभावाचे असू शकतात. रेवती नक्षत्रात जन्मलेल्या बाळाचे नाव ठेवण्याचे पहिले अक्षर हे दे, दो, चा आणि ची असू शकते.